अरबी समुद्राच्या किनाऱ्याजवळून पाणबुडी निघेल, ज्यात एकूण तीस प्रवासी असतील. सोबतच दोन ड्रायव्हर्स आणि एक गाईड देखील असेल. जवळपास दोन अडीच तासाचा प्रवास केल्यानंतर ही पाणबुडी समुद्रामध्ये खोलवर जाईल आणि मग तुमच्या डोळ्यांना दिसेल ती द्वारका समुद्रात बुडालेली. समुद्रात बुडालेली श्रीकृष्णाची नगरी. गुजरातमध्ये जन्माष्टमी किंवा दिवाळीपासून पाणबुडीद्वारे द्वारका दर्शन सुरू होणार असल्याची बातमी आली आणि पाणबुडीतला प्रवास इमॅजिन करणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यासमोर द्वारकेचं चित्र उभं राहिलं. उंच भिंती, भव्य कळसाची मंदिरं, त्याचे नक्षीदार खांब, कलाकुसरीने नटलेलं प्रवेशद्वार, हे सगळं पाण्याखालचं दृश्य द्वारकेचं नाव घेतल्यावर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. त्यात समुद्राखाली जाऊन द्वारका दर्शन म्हणजे पाण्याखालची द्वारका डोळ्यांनी बघायला मिळणार हेच डोक्यात आलं असेल. पण समुद्राखाली खरंच द्वारका आहे का? एक संपूर्ण शहर समुद्राखाली कसं गेलं असेल आणि आतापर्यंत द्वारकेचे काय अवशेष सापडलेत, पाहूया या व्हिडिओतनं. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर द्वारका श्रीकृष्णाची नगरी, अरबी समुद्र आणि गोमती नदीच्या संगमावर वसलेलं असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान, भारतातल्या सात पवित्र तीर्थस्थळांपैकी एक तीर्थस्थळ, चार धामापैकी एक धाम महाभारत, स्कंद पुराण अशा कित्येक ग्रंथांमध्ये द्वारकेचा संदर्भ आढळतो. इतकंच नाही तर गुजरातमध्ये झालेल्या एका उत्खननात सापडलेल्या ताम्रपटावर देखील द्वारकेचा आणि तिथे श्रीकृष्णाच्या वास्तव्याचा उल्लेख असल्याचं सांगण्यात येतं. द्वारका नगरीच्या निर्मितीबद्दल एक पौराणिक कथा सांगण्यात येते. श्रीकृष्णानं कंसवध केल्यानंतर मगध देशाचा राजा कंसाचा सासरा वर हल्ले चढवले, तेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम यांनी सतरा हल्ले परतवून लावले, पण अठराव्या हल्ल्यावेळी पराभवाचा अंदाज घेऊन श्रीकृष्णाने रणभूमी सोडली. मथुरेच्या लोकांच्या सुरक्षेसाठी त्यांना सोबत घेऊन मथुरा सोडली. सगळ्या प्रजेला घेऊन तो पश्चिमेकडे गेला आणि तिथे त्याने समुद्र देवतेकडे नगरी बसवण्यासाठी जमीन मागितली. देवांसाठी रचनाकारांचं काम करणाऱ्या विश्वकर्मानं एका रात्रीच तिथे नगरी बसवली आणि तीच ही द्वारका असंही सांगण्यात येते की श्रीकृष्णाने कुशस्थ या ठिकाणाजवळ द्वारका नगरी उभारली, ज्यात जवळपास हजार महले होते. किल्ल्याला असते ना तशी जवळपास संपूर्ण शहराला तटबंदी होती, सोन्याचे दरवाजे होते. द्वारका फक्त यादवांच्या मगधांपासून आश्रय मिळण्यासाठी बांधलेली नगरी नव्हती, तर ते एक महत्त्वाचं बंदर होतं असंही सांगण्यात येतंय. द्वारका हे बंदर असण्याचे काही इतर उल्लेख देखील सापडतात. त्यानुसार द्वारकाकरांची अरबी आणि आफ्रिकन देश यांच्याशी होणाऱ्या व्यापारासाठीचं महत्त्वाचं ठिकाण होतं.
पोहोचण्याचा एकमेव मार्ग समुद्रच होता. पण पौराणिक कथामध्ये ज्या नगरीचा उल्लेख सोन्याची दारं, तटबंदी आणि स्वतः श्रीकृष्णाने वसवलेली नगरी असा आहे की द्वारका बुडाली कशामुळे? द्वारका पाण्याखाली जाण्याचाही वेगवेगळ्या मान्यता आहेत. एका मान्यतेनुसार महाभारताचे युद्ध संपल्यानंतर गांधारीच्या शापानुसार यादव वंशीयांमध्ये युद्ध सुरू झालं. ही सगळी परिस्थिती संहार बघून बलरामानं देहत्याग केला. मग श्रीकृष्णाचा अवतार समाप्ती देखील झाली. त्यानंतर द्वारकेमधली स्थिती चिघळली. तेव्हा अर्जुनाने उरलेल्या यादवांना हस्तिनापूरमध्ये येण्याचं आवाहन केलं. यादवांनी द्वारका सोडली आणि त्यानंतर काही वर्षांनी द्वारका पाण्याखाली गेली. दुसऱ्या मान्यतेनुसार ज्यावेळी श्रीकृष्णाच्या पायाला बाण लागला आणि श्रीकृष्णाचा मृत्यू झाला तेव्हा कलियुगाची सुरुवात झाली आणि उसळलेल्या समुद्रानं आपली जमीन पुन्हा आपल्या अधिपत्याखाली आणली आणि द्वारका समुद्रात बुडाली. आता या गोष्टी फक्त मान्यतेमध्येच आहेत का? तर नाही. समुद्राच्या पातळीचा आलेख आणि महाभारताचा कालखंड याचा मेळ साधून द्वारका कशी बुडाली हे सांगण्यात येतं. शास्त्रज्ञांच्या मते पंधरा हजार वर्षापूर्वी समुद्राची पातळी आत्ताच्या पातळीपेक्षा शंभर मीटर शंभर मीटरनं कमी होती. पण सात हजार वर्षापूर्वी ती आत्ताच्या पातळीपेक्षा वाढली. मग पस्तीस हजार वर्षापूर्वी ती पुन्हा उसरली आणि त्यानंतर पुन्हा वाढली. आता हा कालखंड महाभारताशी जोडताना गीतेचा एक संदर्भ देण्यात येतो. गीता लिहून पाच हजार एकशे साठ वर्ष झाली हे गीता जयंतीवरून सांगण्यात येतं. पण पुरातत्व खात्याकडून ज्या प्रकारे वर्षमोजणी केली जाते आणि पौराणिक कथानुसार जशी वर्षमोजणी केली जाते यात तफावत आहे. पण हे तफावतीय समीकरण जेव्हा समुद्राची पातळी ओसरली तेव्हा द्वारकेची निर्मिती झाली. मग पातळी वाढल्याने द्वारका पाण्याखाली गेली सिद्ध होतं असल्याचा दावा करण्यात येतोय. पण समुद्राखाली असणारी द्वारका शोधण्याचे प्रयत्न कसे सुरू झाले? तर काही संदर्भानुसार एकोणीसशे साठच्या दशकामध्ये इंडियन एअरफोर्सचे एक विमान अरबी समुद्रावरून उडत होतं. तेव्हा द्वारकेच्या जवळ त्यांना समुद्राच्या पाण्यात एक भिंत सदृश बांधकाम दिसलं. समुद्रात अशी तटबंदी का बांधली असावी असा प्रश्न त्यांना पडला. त्यानंतर झालेल्या शोधामध्ये द्वारकेचे अवशेष सापडायला लागले. तसंच दुसऱ्या संदर्भानुसार द्वारका शहरामध्ये बांधकामासाठी एक जुनं घर पाडण्यात आलं. पाया घाला घालायला त्याची खालची जमीन खोदण्यात आली. तेव्हा एका मंदिराचे अवशेष सापडले आणि त्यातूनच उत्खननाला प्रोत्साहन मिळालं. एकोणीसशे साठच्या दशकामध्ये पुण्यातल्या डेक्कन कॉलेजने द्वारकेमध्ये उत्खनन केलं तेव्हा त्यांना तिथे मातीची खेळणी सापडली. त्यानंतर पुरातत्व खात्याने एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये शहरामध्ये उत्खनन केलं. जमिनीवरच्या या उत्खननामध्ये पुरातत्व खात्याला काही मंदिराचे अवशेष सापडले. यावरूनच समुद्राखालची द्वारका खरंच असेल का या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची उत्सुकता ताणली गेली आणि मग सुरू झाला एक दमवणारा पण अनेक रहस्य उलगडणारा शोध. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये झालेलं संशोधन हे मुख्यत्वे जमिनीखाली झालं होतं, ज्यात खोदकाम करणाऱ्या टीमला अनेक भांडी सापडली होती, जे इसवी सन दोन हजार वर्षापूर्वीची असल्याचं स्पष्ट झालं होतं. मंदिराचे अवशेष, भांडी यासोबत आणखीन एक गोष्ट सापडली, ती म्हणजे चुनाखडीचे दगड. हेच दगड पुढे द्वारकेच्या अस्तित्वाच्या खुणा ठरवण्यात महत्त्वाचा धागा ठरला. ते कसा ठरला ते सांगते. या गोष्टीमुळे शास्त्रज्ञांची उत्सुकता वाढली आणि पुढचं टार्गेट ठरलं समुद्राचं तळ गाठणं. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये दरवर्षी समुद्राचा तळ गाठण्यात आला. चार मीटर ते बारा मीटर अंतरात शोधकाम सुरू झालं. या कामासाठी पुरातत्व संशोधके इतके इरेला पेटलेले की नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी संस्थेचे महत्त्वाचे सदस्य असलेले एस रंगनाथराव यांनी गुजरातमध्ये तळ ठोकलं. त्यांनी समुद्राचा तळ गाठून द्वारकेचे पुरावे शोधण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. त्यांना द्वारकाधीश मंदिराच्या उत्तरेला समुद्रात असलेली पाचशे साठ मीटरची भिंत सापडली. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये झालेल्या समुद्राच्या तळाच्या उत्खननात देखील दगडी खांब, आयात आकृती आणि अर्धगोल दगड सापडले. या दगडाचे वैशिष्ट्य म्हणजे द्वारकेत जमिनीखाली जे उत्खनन झालं होतं त्यात सापडलेला दगड आणि समुद्रात सापडलेला दगड यात अनेक साम्य आढळली. साहजिकच जमिनीवरची द्वारका समुद्रात बुडाली हे फक्त पौराणिक कथा नसून त्याचे पुरावे आहेत, हा दावा आणखीन बळकट झाला. द्वारकेचे अवशेष शोधण्यामध्ये महत्त्वाचं ठरलं ते दोन हजार सात साली झालेल्या उत्खननात पुरातत्व खात्याचे तत्कालीन डायरेक्टर आलोक त्रिपाठी यांच्या नेतृत्वात द्वारकाधीश मंदिराच्या उत्तरेला हे उत्खनन झालं, ज्यात भांडी खेळणी तर सापडलीच, पण समुद्रामध्ये हायड्रोग्राफिक मॅपिंग करून एक ठराविक जागा मार्क करण्यात आली आणि या जागेवर सर्वेक्षण झालं. यावेळी समुद्रात सापडलेली दगडी नांगर, यात वापरलेला चुनखडीचा दगड यामुळे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. द्वारका हे वापरात असलेलं बंदर होतं आणि द्वारकाजवळ परिसरात आढळणारा चुनखडीचा दगड जसा जमिनीवर आहे तसाच समुद्राखाली सुद्धा. थोडक्यात आतापर्यंत द्वारकेच्या उत्खननामध्ये दगडी भिंत, मंदिराचे अवशेष, खांब, मानवनिर्मित अर्धाकृती आणि आयात आकृती दगड, नांगर, खेळणी, भांडी आणि नाणी सापडली आहेत. यातल्या काही गोष्टी सिंधू आणि हडप्पन संस्कृतीपेक्षा पूर्ण वेगळ्या आहेत. ही गोष्टी ब्रॉन्झ एज नंतरच्या काळातल्या आहेत. तर जे दगडी नांगर फक्त द्वारकेतच आढळले असं सांगण्यात येत होतं ते जगभरात इतर ठिकाणी देखील आढळले. त्यामुळे द्वारकेत आढळलेल्या काही अवशेषांचा संदर्भ महाभारताच्या कालखंडाच्या जवळपास जाणारा आहे असं सांगण्यात येते. तर काही अवशेष इसवी सन पूर्व दोन हजार सालातले आहेत. काही सिंधू संस्कृतीच्या थोडे आधीचे असल्याचा अंदाज आहे. साहजिकच ज्या प्रकारे आपल्याला द्वारका म्हटल्यावर मोठे महाल, दरवाजे, नक्षीदार बांधकाम इमॅजिन होतं, अगदी तसेच अवशेष पाण्याखाली सापडलेले नाहीये. तर समुद्राखालची द्वारका शोधण्यात भरती ओहोटीचं वेळापत्रक, अपुरी संसाधने आणि तंत्रज्ञानात असलेली अपेक्षित सुधारणा या गोष्टी पाहता बरेच अडथळे आहेत. पण आता गुजरात सरकारकडून सुरू होणाऱ्या द्वारका दर्शनामुळे या उत्खननाला चालना मिळेल असं सांगण्यात येते. पण मोठे खांब, नक्षीदार औषधे सापडले नाहीयेत. सुनामीनंतर द्वारकेच्या मंदिराचे अवशेष बाहेर आले असं सांग सांगण्यात येतंय. तर हे दगडी नांगर, समुद्राखाली मोजमाप करून असलेले दगड आणि भिंती भिंतीचेच अवशेष आता पाणबुडीतून होणाऱ्या द्वारका दर्शनामधून पाहण्यात येतील असं सांगण्यात येतंय. त्यामुळे द्वारकेच्या उत्खननात आणखीन चालना मिळेल आणि महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग माहिती, इतिहासाला आणि वर्तमानाला जोडणारी माहिती पुढे येईल असं बोललं जातंय. तर तुम्हाला काय वाटतं, समुद्राखाली द्वारका आजही अस्तित्वात असेल का? द्वारकेची सध्याची अवस्था कशी असेल? तुमचं मत काय आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्हाला देखील उत्सुकता आहे का ह्या सर्व गोष्टीची? तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण इंटरेस्टिंग माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.